नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 22 सप्टेंबर 2025 रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर सिल्लोड या ठिकाणी अवकालेले 3 क्विंटल जास्तीत दर 4100 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे कन्नड या ठिकाणी अवकालेले 2 क्विंटल जास्तीचा दर आणि सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती बुलढाणा या ठिकाणी 90 क्विंटल अवकालेली जास्तीत दर 4100 रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती आहे कोपरगाव या ठिकाणी जास्तीत दर 4299 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्तीत दर 4215 रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन.